दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज 12 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, दौंडमधून जी आवक येते ती दौंडची आवक कायम असून आज सकाळी 6 वाजताच्या स्थितीनुसार दौंडची आवक ही 11,587 क्युसेक्स इतकी आहे आणि धरणातून विसर्गसुद्धा सातत्यानं सुरूच आहे. तो किंचित हा विसर्ग वाढवलेला आहे. जो कालपर्यंत 10,000 क्युसेक्स इतका विसर्ग होता तो आज सकाळी 6 वाजता 10,750 क्युसेक्स इतका हा विसर्ग वाढवला, म्हणजे 750 क्युसेक्स विसर्ग हा वाढवला. तो फार काय नाही, पण थोडा किंचित वाढवला आहे. सीना माढा उपसासाठी सुद्धा 210 क्युसेक्स सुरू आहे. दहेगाव उपसा सिंचन योजनेसाठी सुद्धा 80 क्युसेक्स, बोगद्यासाठी 900 क्युसेक्स, कॅनॉलसाठी 2000 क्युसेक्स विसर्ग हा सुरू आहे आणि वीज निर्मितीसाठी सुद्धा 1600 क्युसेक्स हा विसर्ग सुरू आहे. म्हणजे दौंडची आवक सुरूच आहे आणि त्या मानानं उजनीतून विसर्गसुद्धा त्या पद्धतीनं बाहेर सोडला जातोय. व धरणाची टक्केवारी पाहायला गेलं तर धरण आजच्या स्थितीनुसार 106.04% इतकं धरण भरले आणि एकूण पाणीसाठा पाहायला गेलं तर 120.47 TMC इतकं धरण भरले आणि उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये धरण 56.81 TMC इतकं भरले. उजनी ज्या काही अपडेट आहेत त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.